नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हरतालिका तीज या पवित्र व्रताची कथा सांगणार आहे. ही कथा मोठ्या भक्तिभावाने ऐका, कारण हिंदू परंपरेत या कथेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. हरतालिका तीज भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला भाद्रपद शुद्ध तृतीया साजरी केली जाते. या दिवशी स्त्रिया भगवान शंकर आणि पार्वती देवीची पूजा करून कठोर उपवास धरतात. विशेषतः विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली इच्छित वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात. धार्मिक भावनेने निर्जल उपवास करून सुखी वैवाहिक जीवनाची मनोकामना या दिवशी व्यक्त केली जाते. हे व्रत भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठ्या उत्साहाने पाळले जाते. कुमारिका, अविवाहित तरुणी आणि सुवासिनी विवाहित महिलाही भक्तिभावाने हरतालिका व्रत करतात. मित्रांनो, स्कंदपुराणमध्ये या व्रताची कथा सांगितली गेली आहे, ती आज मी सांगणार आहे. जी कोणी स्त्री ही कथा लक्षपूर्वक ऐकते तिच्या नवऱ्याचे आयुष्य दीर्घ होते. अशी स्त्री कधीही दरिद्री राहत नाही आणि भगवान शिव व माता पार्वतीची कृपा तिला प्राप्त होते. चला तर मग मी कथा सांगायला सुरुवात करते. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, मी खूप मेहनतीने हा व्हिडिओ बनवला आहे. कृपया माझ्या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. चला तर मग सुरू करते. मित्रांनो, फार पूर्वीची गोष्ट आहे. हिमालय नावाच्या एका पराक्रमी राजाला अपूर्व सुंदरी अशी एक कन्या होती, पार्वती. पार्वती लहानपणापासूनच भगवान शिवाची परमभक्त होती. रोज सकाळी ती बागेतून ताजे फुलं वेचून आणायची आणि स्वतः तयार केलेल्या छोट्याशा शिवलिंगाची मनोभावे पूजा करायची. तिचा भक्तिभाव पाहून माता मेनादेवी आणि हिमालय राजांना आपल्या कन्येचा अभिमान वाटत असे. लहान वयातच पार्वतीने मनोमन ठरवलं होतं की भविष्यात भगवान शिवच तिचे पती असावेत आणि त्या इच्छेसाठी ती अखंड श्रद्धेने शिवोपासना करत असे. वर्षे लोटली तसं पार्वतीचा तपस्येतील दृढनिश्चय अधिकाधिक वाढत गेला. ती दिवस रात्र महादेवाच्या ध्यानात मग्न राहू लागली. काही काळाने पार्वती तारुण्यात पदार्पण केली आणि तिच्या लग्नाची चिंता हिमालय राजांना भेडसावू लागली. एके दिवशी नारद मुनी हिमालय राजांच्या दरबारात आले. राजाने आदराने त्यांचं स्वागत करून आपल्या कन्येच्या विवाहाविषयीची चिंता व्यक्त केली. नारद मुनींनी सुचवलं की पार्वतीसाठी स्वयं भगवान विष्णूचा लग्नाचा संदेश आलेला आहे. त्यांनी विष्णूच्या महिमेचं वर्णन करत सांगितलं की भगवान विष्णूंहून योग्य वर तुमच्या मुलीसाठी मिळणार नाही. खरे तर राजाच्या मनात एकदा भगवान शंकरालाच जावई करावा असा विचार येऊन गेला होता, पण शिवांचा विरक्त संन्यस्त स्वभाव पाहून त्यांनी तो विचार झटकून टाकला होता. त्यामुळे नारद मुनींनी सुचविलेला विष्णूचा प्रस्ताव त्यांना अधिक योग्य वाटला. हिमालय राजांना हा प्रस्ताव अत्यंत उचित वाटला. आनंदाने त्यांनी त्या विवाहासाठी होकार दिला आणि पार्वतीचा विष्णूसोबत लग्न ठरल्याची बातमी सर्वत्र जाहीर केली. पण ही वार्ता ऐकताच पार्वती जणू बधीर झाली. तिचं कोमल हृदय तुटल्यासारखं झालं.
भगवान शिव नव्हे तर विष्णूसोबतच आता आपला विवाह होणार ही कल्पनाच तिला असह्य होती. लग्नाची घोषणा होताच पार्वती व्याकुळ होऊन आपल्या पूजा कोपऱ्यात धावली. तिने लहानपणापासून जपलेल्या भोळ्या शिवमूर्तीला कवटाळलं आणि तिच्या डोळ्यांतून आसवांचा वर्षाव सुरू झाला. हे शंकरा, मी तर आपल्यालाच मनापासून वरणलं आहे. आता माझं कसं होणार? ती फसफसत प्रार्थना करू लागली. रडता रडता तिचा देह अशक्त होऊ लागला आणि शेवटी सखीने येऊन तिला हलवलं तेव्हा कुठे ती भानावर आली. पार्वतीने आपल्या जिवलग सखीसमोर मन मोकळं करण्याचा निर्णय घेतला. ती सखीला बिलगून ओक्साबॉक्सी रडू लागली. हुंदके आवरत पार्वती रडत्या आवाजात म्हणाली, मी इतकी वर्ष ज्यांना पती मानलं त्या शिवांशिवाय मी कुणासोबतही संसार करू शकत नाही. मी आता काय करू? पार्वती, तू निराश होऊ नकोस. सखीने तिचे अश्रू पुसत शांतपणे म्हटलं, आपण नक्की काहीतरी मार्ग शोधू. तुझं मन ज्याच्याकडे आहे त्या शिवांशिवाय तुझं लग्न होऊच देणार नाही. पण मी करणार तरी काय? पार्वतीने भरून आलेल्या डोळ्यांनी विचारले. पिताश्रीने विष्णूंना शब्द दिलाय. तो शब्द मोडलास तर त्यांना दुःख होईल. पण भगवान शिवांशिवाय दुसरा कोणताही वर मला स्वीकारार्ह नाही. सखी काही वेळ विचारमग्न झाली. मग अचानक ती निर्धाराने म्हणाली, जर तुला खरंच शिवच पती म्हणून हवा असेल तर आपण इथे थांबूच नये. उद्या तुझ्या लग्नाची तयारी सुरू होण्याच्या आधीच आपण इथून दूर निघून जाऊ. मी आहे ना तुझ्यासोबत. तुला जिथे मनसोक्त तपश्चर्या करता येईल अशा सुरक्षित ठिकाणी मी तुला घेऊन जाईन. पार्वती काही क्षण गहिवरली. घरदार आणि आई वडिलांना सोडून जाण्याचा निर्णय सोपा नव्हता, पण शिवप्रेमासाठी ती कोणत्याही त्यागाला तयार होती. तिने डोळ्यांतील अश्रू पुसले आणि निर्धाराने सखीचं म्हणणं मान्य केलं. राजवाडा सोडून अज्ञात मार्गाने जाण्याचं भय तिच्या मनात दाटलं होतं, पण तिने तत्क्षणी महादेवाचं स्मरण केलं. तिला जाणवलं की भगवान शंकराचं अदृश्य आशीर्वादरूपी हात तिच्या पाठीशी आहे. त्या रात्री सर्वत्र निशब्द शांतता पसरली होती. पार्वतीने संधी साधली आणि सखीला बरोबर घेऊन राजवाड्याच्या आवाराबाहेर पाऊल ठेवलं. काळोखाचा आश्रय घेऊन दोघे जंगलाकडे धावत निघाल्या. राजवाड्याचे उजळ दिवे मागे दूर दूर लोप पावले तसे पार्वतीच्या अंतःकरणात क्षणभर भीतीचे ढग दाटले. पण तिने हृदयात वमी नम शिवाय असा जप केला आणि तिच्या आत्म्याला जाणवलं की महादेव तिचं रक्षण करत आहेत. दीर्घ प्रवासानंतर दोघी घनदाट अरण्यात पोहोचल्या. रात्रीच्या नीरव अंधारात चंद्राच्या फिकट प्रकाशात त्यांना प्रवाहिणी नदीकाठी एक निवांत गुहा दिसली. त्या थकलेल्या होत्या. त्यांनी त्या गुहेत आसरा घेतला. पहाटे दोघींनी गुहेबाहेर फांद्या पालापाचोळ्यांचं एक छोटं मांडव बनवलं. पार्वती रोज सकाळी नदीत स्नान करून लांबवर वनात फुलं गोळा करायला जाई आणि त्या वनफुलांनी स्वतःच्या हातांनी घडवलेल्या शिवलिंगाची पूजा करी. अरण्यातील पशुपक्ष्यांना देखील जणू पार्वतीच्या पूजेतली दिव्यता जाणवत होती. त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही हिंस्र प्राण्याचा त्रास झाला नाही. पार्वतीने नदीच्या वाळूतून लहानसे शिवलिंग घडवले.
आणि त्या निर्जन ठिकाणी तिने भगवान शिवाची उपासना आरंभ केली. तिने निर्जल उपवासाचा संकल्प करून अखंड नामस्मरणात स्वतःला तल्लीन केलं. दुपारच्या रखरखत्या उन्हातही पार्वती डोळे मिटून औ नमः शिवायचा जप करीत उभी राही. मध्यरात्री मुसळधार पावसाचा मारा झाला तरी ती एकचित्त ध्यानस्थच होती. अंगावर थेंब पडत होते, गार वारा सुटला होता तरी तिचं मन विचलित होत नव्हतं. ओल्या वस्त्रांनी थंडीत कुडकुडत असूनही पार्वतीने आपल्या तपश्चर्येत खंड पडू दिला नाही. उपवासामुळे तिचं शरीर अशक्त झालं होतं, पण तिच्या चेहऱ्यावर भक्तीची प्रभा दिवसागणिक अधिक तेजस्वी होत चालली होती. तिच्या डोळ्यांत अढळ श्रद्धेचा दिव्य प्रकाश झळकत होता. तू गेले कित्येक दिवस काहीच खाल्लेलं नाही, थोडंसं पाणी तरी पी ना, सखी पार्वतीची स्थिती पाहून काळजीने म्हणाली. पार्वतीने डोळे उघडून हलकसं हसत उत्तर दिलं, माझ्या तपःप्रयोगाची परीक्षा अजून संपलेली नाही सखी. शिवशंकरांची कृपा माझ्यावर आहे, तीच मला शक्ती देते आहे. तू माझी काळजी बिलकुल करू नकोस. पार्वतीच्या कठोर तपोबलाने अखेर स्वर्गलोकातही हलचल झाली. कैलास पर्वतावर ध्यानमग्न भगवान शंकरांना तिच्या तपस्येची प्रखर ज्वाला जाणवली. पार्वतीची इतकी निष्ठा पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तिची निष्ठा परखण्यासाठी एक योजना केली. महादेवांनी तत्काळ एका वृद्ध भिक्षुकाचे रूप धारण केले आणि पार्वतीची परीक्षा पाहण्यासाठी त्या गुहेकडे प्रयाण केले. एक सायंकाळी पार्वती ध्यानस्थ असताना गुहेजवळ एक वयोवृद्ध साधू येऊन उभा राहिला. त्याच्या हातात कमंडलू आणि काठी होती. अनोळखी वृद्धाला पाहून पार्वतीची सखी चकित झाली, पण ती तत्परतेने पुढे झाली. तिने आदराने नमस्कार करून विचारलं, बाबा, आपण कोण आहात? मी एक फिरता साधू आहे मुली, त्या वृद्धाने शांतपणे हसत उत्तर दिलं. या निर्जन अरण्यात तू इतकी कठोर तपस्या का करते आहेस? तुझ्या या तपस्येमागे नेमकं काय उद्दिष्ट आहे? पार्वतीने ध्यानातून बाहेर येत डोळे उघडले. समोर उभ्या वृद्ध साधूला पाहून तिने आदराने वंदन केले. भगवान शिवांना पतिरूपात मिळवण्यासाठी मी हे कठोर तप करत आहे, पार्वतीने संकोच न करता स्पष्ट उत्तर दिलं. तो वृद्ध साधू हलकासा हसला. खरंच सोशिक आहेस तू, तो म्हणाला. पण शिव कोण आहे हे तुला पूर्णपणे माहिती आहे का? शिव योगी आहेत, संन्यासी आहेत. त्यांच्याकडे ना वैभव ना संपत्ती. वृद्ध साधू पुढे म्हणाला, तो स्मशानात वास करतो, अंगावर राख फासतो, गळ्यात साप आणि मानवी कवट्या माळतो. अशा योगीसोबत नवरा म्हणून राहण्यात तुला सुख लाभेल असं वाटतं का? सोनेरत्नात वाढलेल्या राजकुमारीने अशा विरागी देवासोबत संसार कसा करणार? हे शब्द ऐकताच पार्वतीच्या हृदयात चरर्र झालं. तिने डोळे उघडे ठेवत कठोर आवाजात उत्तर दिलं, महाशय, आपण माझ्या आराध्य देवाबद्दल अशी अपमानास्पद भाषा बोलत आहात याची जाणीव आहे का? पार्वती पुढे बोलू लागली. तिच्या स्वरात आता कणखर श्रद्धा होती.
भगवान शिव संपूर्ण विश्वाचे स्वामी आहेत. त्याग आणि तपस्येचं मूर्तिमंत रूप म्हणजे स्वयंशंकर. ऐहिक सुखसंपत्तीची मला किंचितही आस नाही. मला हवं आहे ते फक्त त्यांचं प्रेम आणि साथ. ज्याला आपण गरीब भिक्षुक म्हणता, तोच खऱ्या अर्थाने त्रिभुवनाचा अधिपती आहे. शिवांशिवाय मी दुसऱ्या कुणाच्याही गळ्यात वरमाला घालणार नाही. पार्वतीचा तडफदार प्रतिवाद ऐकून तो वृद्ध काही क्षण निमूट उभा राहिला. पुढच्याच क्षणी त्याच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न स्मित उमटलं. अचानक एक तेजस्वी प्रकाश पसरला आणि क्षणार्धात वृद्ध साधूचं रूप लोप पावून त्या जागी स्वयं भगवान शंकर प्रकट झाले. जटामधील चंद्रकोर आणि गंगेची धार झळकत होती. हातात त्रिशूळ आणि डमरू धरलेले नीलकंठ महादेव पार्वतीसमोर उभे होते. हा अद्भुत कायापालट पाहून पार्वती आणि तिची सखी दोघी भारावून गेल्या. पार्वतीच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. ती थरथर त्या हातांनी खाली वाकली आणि शिवांच्या पवित्र चरणांना स्पर्श करून नतमस्तक झाली. भगवान शिवांनी स्नेहाने पार्वतीला उठवलं आणि प्रेमळ स्वरात म्हणाले, उठ पार्वती. पार्वतीने लाजून मान खाली घातली. महादेव स्वामी हसत पुढे म्हणाले, तू इतकी कठोर तपश्चर्या करून मला प्रसन्न केलं आहेस. आता सांग, तुला काय वर पाहिजे? प्रभो, जर माझ्या भक्तीने आपण प्रसन्न असाल, पार्वतीने अत्यंत विनम्रतेने म्हणलं, तर कृपा करून मला आपल्या पत्नीपदाचा आशीर्वाद द्या. महादेवांनी समाधानाने तथास्तु म्हणून वरदहस्त दिला. तुझी मनोकामना पूर्ण झाली. मी स्वतः तुला पत्नी म्हणून स्वीकारतो. हे ऐकताच पार्वतीने हर्षभरित होऊन शिवांना पुन्हा वंदन केलं. तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. वर्षानुवर्षांच्या तपस्येला अखेर यश आलं होतं. दरम्यान हिमालय राजांच्या राजवाड्यात पार्वती अचानक बेपत्ता झाल्याने खळबळ माजली होती. राजाला वाटलं की अज्ञात शत्रूंनी तिचं अपहरण केलं असावं. आपल्या मुलीचा शोध घेण्यासाठी त्यांनी चारही दिशांना सैन्य पाठवलं. अखेरीस काही दिवसांच्या शोधानंतर राजाच्या शिपायांना दऱ्याखोऱ्यात नदीकिनारी पार्वती आणि तिची सखी ध्यानस्थ अवस्थेत आढळल्या. ही वार्ता मिळताच हिमालयराज स्वतः तिथे धाव घेत पोचले. आपली प्रिय कन्या सुखरूप असल्याचं पाहताच हिमालय राजांच्या काळजातल्या दडपणाचा बांध फुटला. त्यांनी प्रेमाने पार्वतीला आपल्या आलिंगनात घेतलं आणि डोळ्यांत पाणी आणत म्हणाले, बाळे, तू अशी काहीही न सांगता अचानक निघून गेलीस. तुझ्या आईला आणि मलाही किती काळजी वाटली होती. पार्वतीचा उपवास आणि कठोर तप पाहून राजाने काळजीने तिच्या केसांवरून हात फिरवला. पार्वतीने विनम्र पण ठाम आवाजात उत्तर दिलं, पिताश्री, मला घर सोडून गेल्याबद्दल माफ करा, पण मी परत येण्यापूर्वी एक वचन हवं आहे. आपण माझं लग्न फक्त भगवान शंकरांसोबतच कराल. तिने आपल्या वडिलांच्या डोळ्यांत पाहत आपला निर्धार व्यक्त केला. भगवान शिव माझ्यावर प्रसन्न झाले आहेत आणि त्यांनी मला पती म्हणून स्वीकारण्याचं वचन दिलंय. त्यांच्याशिवाय मी कोणालाही वर म्हणून मान्य करणार नाही. हिमालयराज काही क्षण स्तब्ध राहिले. विष्णूला दिलेल्या वचनाची त्यांना जाणीव होती, पण आपल्या लेकीच्या डोळ्यांतले अढळ निश्चयाचं तेज पाहून त्यांचे मन वितळले.
माझ्या मुलीची इच्छा मला निश्चयाने मान्य आहे, राजा हळुवार स्वरात म्हणाले. भगवान शंकरांसारखा वर लाभणं ही आमच्या कुळासाठी गौरवाची बाब असेल. हिमालय राजांनी मनोमन विष्णूची क्षमा मागितली आणि पार्वतीच्या इच्छेस मान दिला. हे ऐकताच पार्वती आनंदाने वडिलांच्या चरणांवर कोसळली. तिच्या सखीनेही सुखाचा निश्वास सोडला. लवकरच हिमालय राजांच्या प्रासादात शिवपार्वतीचा भव्य विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. स्वयं ब्रह्मदेवांनी विवाहविधी संपन्न करून दिला आणि सर्व देवदेवतांनी वरवधूवर पुष्पवृष्टी करून आशीर्वाद दिला. भगवान विष्णूंनीही हसतमुखाने उपस्थित राहून नवदाम्पत्याचं अभिनंदन केलं. पार्वतीने लग्नात नेसलेल्या रक्तवर्ण वस्त्रांमधून तिचं सौंदर्य तेजाळून उठलं होतं. शिवशंकर आपल्या गणांसहित नृत्य करत वरातीत आले. हर हर महादेव चा जयघोष झाला आणि संपूर्ण वातावरण आनंदनिर्भर झालं. अखेर पार्वतीच्या दृढ निश्चयाने आणि प्रेमाने तिला आपल्या आराध्य देवताच पतिरूपात लाभल्या. त्या दिवसापासून देवी पार्वतीच्या त्या अद्वितीय तपस्येच्या स्मरणार्थ भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका तीज हा सण साजरा केला जातो. पार्वतीने शिवांना पतिरूपात मिळवण्यासाठी ज्या दिवशी निर्जल व्रत केलं त्यावरूनच या व्रताला हरतालिका हे नाव प्राप्त झालं आहे. हरत म्हणजे हरण करणे, अपहरण आणि आलिका म्हणजे सखी. पार्वतीची सखी तिला पळवून घेऊन गेली म्हणून या दिवशीच्या व्रताला हरतालिका असं नाव पडलं. आजही असंख्य सुवासिनी स्त्रिया पार्वतीप्रमाणे अखंड सौभाग्य लाभावं म्हणून हरतालिका तीजचं निर्जल उपवासाचं व्रत भक्तिभावाने पाळतात. अविवाहित तरुणी देखील भविष्यात पार्वतीसारखा इच्छित वर मिळावा म्हणून या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकराची पूजा करून हे व्रत करतात. देवी पार्वतीच्या कथेतून आपण शिकतो की प्रामाणिक श्रद्धा आणि अढळ निश्चयाने अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही साध्य होऊ शकतात. परमभक्तीसमोर ईश्वरालाही झुकावं लागतं. देवी पार्वतीची ही कहाणी स्त्रीच्या आत्मविश्वास आणि भक्तीच्या महान सामर्थ्याचा जिवंत आदर्श आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव जय माता पार्वती नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.